मराठवाड्याचा दौरा आटपून आल्यानंतर manoj jarange patil आज अंतरवालीमध्ये आलेले आहेत आणि आपल्या तब्येतीच्या कारणास्तव त्यांचा पुढचा दौरा अजूनही तळ्यात मळ्यात आहे. तब्येत साथ देत नाही असं त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय आणि ते पण सांगतात. आपण विचारूया की यापुढची त्यांची दिशा कशी असेल. अ, मंत्री अ, शंभूराज देसाई यांनी दिलेला तेरा तारखेचा जो अल्टिमेट जी वेळ दिली होती तो वेळही संपून गेलेली आहे आणि त्यामुळे यापुढे काय दिशा असेल? दादा, काय दिशा असेल यापुढे?
वीस तारखेला आमरण उपोषण आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळावं ओबीसीतून, कुणबी आणि मराठा एकच ह्या कायदा पारित व्हावा म्हणून आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण व्हावा म्हणून आम्ही वीस तारखेला आमरण उपोषण पुकारले. कारण समाज ताकदीनं रस्त्यावरती आहे. सरकारला जर ते कळणार नसलं तर आमरण उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही. कारण शांततेच्या आंदोलनात खूप ताकद असते. समाजाची ताकद किंवा समाज अडचणीत येईल मला असं कोणचं काम करायचं नाही. माझ्या शरीराची हानी झाली तरी चालते, कारण ती मनच मला बदलून टाकायची की लाख मेले तरी चालते पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, ही मनच मला बंद करून टाकायची. लाख मेले तर आपण जगून काय करायचं, त्यापेक्षा एक मेला किंवा एक बलिदान गेलं तरी चालतं, पण लाखानं आणि कोटीनं मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजे. त्यासाठी समाजाचा विरोध आहे उपोषण करायला, तरीही मी त्यांचं यासाठी ऐकत नाही की मला माझा समाज अडचणीत नाही आणायचा किंवा समाजाची काही हानी होईल असं मला वागायचं नाही आहे. समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजेत घराघरातले, यासाठी मी स्वतःचं माझं रक्त जाळायला तयारी, जीवाची बाजी लावायला तयारी आणि जीव मी कधी पण मरणाच्या दारात घेऊन जायला तयार आहे. परंतु सगळा समाजच जर अडचणीत आला तर आपला उपयोग काय, म्हणून मी आमरण उपोषण पुकारले. पुढची दिशा वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू, महाराष्ट्राची बैठक कधी घ्यायची.
जालन्याच्या परवाच्या सभेमध्ये मराठा समाजाने हजारोच्या संख्येने तुम्हाला पाठिंबा दिला मुंबईला जाण्यासाठी. तर हा जो पाठिंबा होता हा समाजाचा जरी असला तरी एकीकडे ओबीसी नेते हाके यांनी सांगितलं की जर समजा ते आरक्षण जर मिळालं तर आम्ही मुंबई जाम करू.
आता हे बघ, आम्ही त्यांना नाही विरोधक मानलं आणि आम्ही ना त्यांचं आरक्षण मागतो, त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागतो. हे सगळं करता करिता छगन भुजबळ, छगन भुजबळला दंगली घडवायचे मोठ्याल्या जातीत आणि त्याला त्याची जातच जिवंत ठेवायची, म्हणजे आमचे लोक संपून त्याला आणखीन बी ही असा उलटा डाव साधायचा की दुसऱ्याच्या मारामाऱ्या लावायच्या आणि त्याच्या जातीलाच आरक्षण खायला त्याला ठेवायचे आणि त्याला त्याचा पूर्ण वापर करायचा. हे गोरगरीब धनगरांच्या गोरगरीब ओबीसीच्या आता लक्षात आलेलं आहे की ह्यो नादी लावतो दहा पाच जणाला आणि जाती जातीत भांडणं लावतो, आणि सामान्याच्या आता लक्षात आलं तो राजकारणी छगन भुजबळ तो नादीला, कारण धनगर बांधवाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही, त्यामुळे आम्ही त्यांना विरोधक मानत नाही, कारण धनगराचं आणि मराठ्यांचं कधीच वैर नाही, त्याच्यामुळं आम्ही त्यांना विरोधक मानत नाहीत आणि मानणार सुद्धा नाही, त्यामुळे त्यांना उत्तरही मी देत नाही. आता त्यांनी काय समजून घ्यायचं ते त्यांचा प्रश्न आहे, परंतु मला जेवढं समजतं, माझ्यावरती जेवढे समाजाचे संस्कार आहे ते मी करणार, मी जातीवाद नाही करत.
शंभूराज देसाई स्वतः इथे आले, त्यांनी शब्द दिला, त्यामुळे तुम्ही एक महिन्याचा वेळ दिला होता. काल त्यांच्या कालचा अल्टिमेटम संपल्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला प्रतिसाद मिळणं आवश्यक होतं.
काय सांगणार?
नाही, आता ये सांगतील. आम्हाला तर तेरा तारखेला नाही मिळालं हे तर खरं आहे.
पण आज काही पुढची दिशा होऊ शकते, आज आमरण उपोषणाला तुम्ही बसू शकतात अशी शक्यता सरकारला लक्षात नाही आली?
नाही, आता ते त्यांच्या लक्षात येतंय का नाही येत ही त्यांचा प्रश्न. आम्हाला तेरा तारखेला आरक्षण नाही मिळालं माझ्या जातीला, त्याच्यामुळे कोणत्या सरकारचं काय मला नाही देणं. मला माझे समाज मोठा आहे आणि समाजासाठी मी करणार आहे, म्हणून मी लगेच पुकारलं आमरण उपोषण. त्यांनी काय केलंय काय नाही ते सांगतील येऊन. का त्यांना कोण मराठ्यांना आरक्षण मिळू देत नाही का फडणवीसांचा विरोध आहे, कारण त्यांच्या सरकारमधले लोक मराठ्यांच्या विरोधात आहेत. अजित पवारांचे दोन मंत्री ते सुद्धा मराठ्यांविषयी जातीवाद करतायत, प्रचंड ताकद लावतायत मराठ्यांचं वाटोळं व्हावं म्हणून. आणि छगन भुजबळला फडणवीस साथ साथ देत आहेत. एका दिवस काय आतून चाललंय किंवा त्याचा दबाव घेऊन जर यांना द्यायचं नसेल तर वीस तारखेला तारीख डिक्लेअर करणार आहेत आम्ही. दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडाची उभा करायची. आमचं काम सुरू झालं आजपासून. ते काय सांगायचं सरकार सांगल, नाही सांगायचं सांगल, पण आमचा विश्वासघात झाला म्हणून आम्ही आमच्या तयारीला लागलो.
दोनशे अठ्ठ्याऐंशी
मी सरकारला आणि विरोधकाला यासाठी मानत नाही की मी कामाला लागलो याचा अर्थ मी समाजाकडून नाही सरकारकडून नाही.
दोनशे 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 अठ्ठ्याऐंशी सीट पाडायची आपण बोललात, आपला काही त्या त्याआधी आपली काही चाचपडणी झाली का? किती लोकांचा आपल्याला, किती उमेदवारांची आपली ताकद आहे, किती ठिकाणी तसं बळ आपल्याला सिद्ध होत आहे?
ते आता वीस तारखेला तारीख आम्ही ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या मराठ्यांची डिक्लेअर करणार आहेत त्यावेळेस सगळं सांगणार आम्ही तुम्हाला.
manoj jarange patil आज अंतरवाली सराटीमध्ये आहे. आपल्या तब्येतीच्या कारणामुळे अजून त्यांचा दौरा पूर्ण ठरलेला नाही आहे, पण मराठ्यांच्या आरक्षणासाठी नेटाने उभे असलेले जरांगे अंतरवालीत असतानाही अजूनही पुढच्या नियोजनासाठी पक्के आहेत. Anant Sali, Lokmat dot com, Jalna.